सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतोय आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज तुमच्याशी बोलणार आहे ते एका वेगळ्या विषयावर आणि त्याचं नाव आहे आपले पाय जमिनीवर आहेत का? मंडळी, एकदा बागेत फिरत असताना एक सद्गृहस्थ अनवाणी पायानं चालताना मला दिसले. मी सहज माझ्यासोबत असणाऱ्या मित्राकडे त्यांची चौकशी केली. माझे मित्र त्यांना चांगलं ओळखत होते. ते म्हणाले, चला तुमचा परिचयच करून देतो ना त्यांच्याशी. त्यांनी मला त्या गृहस्थांचा परिचय करून दिला. ते अनवाणी चालणारे गृहस्थ एक पेट्रोल पंप चालक होते. त्यांचा आणि माझा परिचय झाल्यावर मग ते स्वतःच मला अनवाणी चालण्याबद्दलचे फायदे आणि त्यांच्या समस्या ज्या होत्या त्या सांगायला लागले. ते म्हणाले, माझ्या पायांना खूप घाम यायचा, अगदी जमीन ओली व्हायची. काही वेळा तर मलाच त्याची लाज वाटायची, झोप नीट लागायची नाही. अनेक डॉक्टरांना दाखवून झालं, खूप पैसा खर्च झाला, गोळ्या औषधोपचार झाले, पण काही गुण येत नव्हता. मग शेवटी मी एका निसर्गोपचार करणाऱ्या डॉक्टरांकडे गेलो. त्यांनी मला अनवाणी चालण्याचा सल्ला दिला आणि तेव्हापासून मी दररोज सकाळी थोडा वेळ अनवाणी चालतो. आता माझ्या पायांना घाम येणं बंद झालं आहे आणि झोपही चांगली लागते. त्यांचं हे बोलणं ऐकून मला आश्चर्य वाटलं. कुठलेही पैसे खर्च न करता, गोळ्या औषधं न घेता असे उपाय आणि उपचार असू शकतात. आपण मात्र डॉक्टर, महागड्या गोळ्या, औषधं यांच्या नादी लागून आपलं आर्थिक आणि शारीरिक नुकसान करून घेत असतो. मग या विषयाची माहिती मी इंटरनेटवर शोधायला सुरुवात केली आणि मग त्यातून पायी चालण्याचे आणि त्यातल्या त्यात अनवाणी चालण्याचे बरेच फायदे माझ्या वाचनात आले.
आणि तेच या ठिकाणी मी तुमच्याशी बोलणार आहे. मंडळी, आधुनिक काळाप्रमाणे आपण आपली जीवनशैली बदलली, त्यामुळे आपले बरेचसे फायदे झालेले असले तरी तोटेसुद्धा बरेच झालेत. नैसर्गिक गोष्टींपासून आपण दूर जातो आहोत. पूर्वी आपले पूर्वज निसर्गाच्या जवळ होते, त्यामुळे आजारांपासून सुद्धा ते लांब होते. पाषाण युगात मानव अनवाणी चालत असायचा. माती, खडे, दगड यावरून तो अनवाणी चालायचा. त्यामुळं त्याच्या पायाचे स्नायू, पायामध्ये असणारे आणि शरीरातल्या विविध अवयवांशी संबंध असणारे ॲक्युप्रेशर पॉईंट्स आपोआपच दाबले जायचे आणि त्याला निरोगी राहण्यासाठी मदत व्हायची. पण आता तर आपण कायम पायात पादत्राणं घालून फिरतो. घरातल्या घरातसुद्धा चप्पल वगैरे घालतो. पादत्राणांचे सुद्धा विविध प्रकार निघाले आहेत. फिरायला जातानाचे वेगळे, ऑफिसला जाताना वेगळे, इतर वेळेला वापरायचे वेगळे, असे अनेक प्रकार. सतत पायात घट्ट बसणाऱ्या बूट चपलांमुळे पायांचे स्नायू कमजोर होतात, टाचांवर ताण पडतो. म्हणून दिवसातून थोडा वेळ तरी आपण अनवाणी चालायची सवय ठेवली पाहिजे. मात्र हे चालणं मातीवर, वाळूवर किंवा गवतावर असावं. हिवाळ्यातल्या गार फरशीवर अनवाणी चालणं मात्र टाळलं पाहिजे. Journal of environmental and public health या मासिकामध्ये काही दिवसांपूर्वी या संबंधात एक शोधनिबंध प्रकाशित झाला. त्यामध्ये असं म्हटलं होतं की आपल्या पायाचा जमिनीशी येणारा संबंध आपलं अनेक व्याधींपासून रक्षण करतो. यालाच वैज्ञानिक भाषेमध्ये अर्थिंग असं म्हटलं जातं. माती, गवत किंवा वाळूवर अनवाणी चालणं म्हणजे अर्थिंग. आपण सकाळी जेव्हा झोपेतून जागं होतो तेव्हा आपल्या भारतीय संस्कृतीत भूमीला आपण आधी वंदन करतो आणि मग जमिनीवर पाय ठेवतो. त्यात भूमीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याबरोबरच आपल्या शरीराचं अर्थिंगसुद्धा होत असतं. आपण झोपताना मऊ मऊ गादीवर झोपतो, पण त्यापेक्षा साध्या जाड सुती सतरंजीवर झोपलं तर आरोग्याच्या दृष्टीनं ते अधिक चांगलं असतं, कारण आपला जमिनीशी त्यामुळे जास्त संपर्क राहतो.
अनवाणी चालताना जमिनीशी किंवा मातीशी थेट संपर्क आल्यामुळे जमिनीतली सकारात्मक ऊर्जा आपल्या पायामार्फत शरीरात शोषली जाते. ही जमिनीतली सकारात्मक ऊर्जा आपला मानसिक तणाव दूर करण्यासाठी मदत करते. निद्रानाशाचा विकार असेल तर तो दूर व्हायला मदत होते. जशी आपल्या शरीराला हवा, पाणी यांची गरज असते, तशीच जमिनीशी किंवा मातीशी थेट संपर्क होणं ही सुद्धा आपल्या शरीराची मूलभूत गरज आहे असं वैज्ञानिकांचं म्हणणं आहे. उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींना रोज अनवाणी चालण्याचा सल्ला दिला जातो. हिरवळीवर अनवाणी चालण्यानं दृष्टी सुधारायला मदत होते. अनवाणी चालण्यानं आपल्या शरीरातले स्नायू आणि पेशी यांच्यातल्या इलेक्ट्रॉनिक्सचं संतुलन साधण्यासाठी मदत मिळते. आपल्या पायातले ॲक्युप्रेशर पॉईंट्स आपोआप दाबले जातात. त्याचा फायदा आपलं आरोग्य सुधारण्यासाठी होतो. अनेक व्याधी विनासायास दूर व्हायला मदत होते. रोज चालण्याचे सुद्धा अनेक फायदे आहेत. म्हणून रोज पायी तर फिरलंच पाहिजे, पण त्यातल्या त्यात थोडा वेळ अनवाणी चाललं तर सोने पे सुहागा. एखाद्याला आपल्या ज्ञानाचा, परिस्थितीचा गर्व झाला तर आपण म्हणतो त्याचे पाय जमिनीवर नाहीत. किती अर्थपूर्ण आहेत आपल्या म्हणी आणि वाक्प्रचार. म्हणूनच मंडळी, आपले पाय दोन्ही अर्थाने नेहमीच जमिनीवर असू द्या. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरतं तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
हो अकेला चल रे, हो फकीरा चल रे.
ओ सुन के तेरी पुकार, सुन के तेरी पुकार, संग चलने को तेरे कोई होना हो तैयार, हिम्मत ना हार, चल चला चल अकेला चल चला चल, अकेला चल चला चल, फकीरा चल चला चल। ओ सुन के तेरी पुकार, सुन के तेरी पुकार, संग चलने को तेरे कोई होना हो तैयार, हिम्मत ना हार, चल चला चल अकेला चल चला चल, अकेला चल चला चल, फकीरा चल चला चल। बचपन में हुआ घर से बेघर, आज तलक ना बस पाया, घर में लगी जो आग वो बुझ गई, जलती रही तेरी काया। बचपन में हुआ घर से बेघर, आज तलक ना बस पाया, घर में लगी जो आग वो बुझ गई, जलती रही तेरी काया। बीती बातें बिसार, ओ बीती बातें बिसार, ऐसा कोई नहीं जो ना हो गम से बेजार, हिम्मत ना हार, चल चला चल अकेला चल चला चल, अकेला चल चला चल, फकीरा चल चला चल।
जिसने लिया संकल्प सभी के दुख और दर्द मिटाने का, उस पे हंसा जग, उसने कभी ना पाया साथ जमाने का. जिसने लिया संकल्प सभी के दुख और दर्द मिटाने का, उस पे हंसा जग, उसने कभी ना पाया साथ जमाने का. ले ले औरों का भार, ओ ले ले औरों का भार, कोई जिनका नहीं है उनका जीवन सवार. हिम्मत ना हार, चल चला चल, अकेला चल चला चल, अकेला चल चला चल, फकीरा चल चला चल. सूरज चंदा तारे जुगनू सबकी अपनी हस्ती है, जिसमें जितना नीर वो बदली उतनी देर बरसती है. सूरज चंदा तारे जुगनू सबकी अपनी हस्ती है, जिसमें जितना नीर वो बदली उतनी देर बरसती है. तेरी शक्ति अपार, ओ तेरी शक्ति अपार, तू तो लाया रे अकेला गंगा धरती पे उतार. हिम्मत ना हार, चल चला चल, अकेला चल चला चल, अकेला चल चला चल, फकीरा चल चला चल. ओ सुन के तेरी पुकार, ओ सुन के तेरी पुकार, संग चलने को तेरे कोई होना हो तैयार. हिम्मत ना हार, चल चला चल, अकेला चल चला चल, अकेला चल चला चल, फकीरा चल चला चल. हो अकेला चल रे.
ओ फकीरा चल रे.